गाईज, मी छानपैकी आता रेडी झालेली आहे. मस्त ब्लॅक साडी, ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशनची साडी घातली आहे मी. आणि आता मी लावणार आहे मार्क्सची चेरी रेड कलरची लिपस्टिक. ओके, तुम्ही बघू शकतात. आणि आता लिपस्टिक ओके. आता Kajal आणि लायनर लावून दाखवते. ओके, सो गाईज, आता आपण Kajal लावून घेऊया. ओके, माझी बेस्ट म्हणजे बेस्ट आणि बोल्ड लुक. आता थोडीशी खाली खाली लावायची वॉटर लाईनच्या खाली. ओके, Kajal लावता लावता कॅमेरा सरकला, अजून मला ॲडजस्ट नाही करता येते. सो परत काजळचा व्हिडिओ दाखवेल. आत्ता पण व्हिडिओ नीट येतोय का नाही ते बघते थांब. येस येस येस, व्हिडिओ एकदम मस्त आलेला आहे आत्ता, पण जेव्हा मी Kajal लावत होती तेव्हा नाही आला. सो आता हे लावते मी कलर क्वीनचं लायनर. तुम्ही म्हणतात ना दीदी तू Kajal कशी अप्लाय करते जी पसरत नाही. नॉर्मली असं खाली त्याला आपण म्हणतो ना, जस्ट डोळ्यांना आकार देऊन घ्यायचा. डन. काहीच केलेलं नाही मी, बघताय तुम्ही, फक्त खालून आणि वरून शेप देऊन घेतलाय. ओके, किती बोल्ड आणि किती क्यूट दिसते. आणि माझे कानातले बघितले किती सुंदर आहे. आता मस्तपैकी मंगळसूत्र वेअर करते. Just five minute. की आपण मस्कारा लावल्यानंतर त्याला कर्ल कसं करायचं. ओके, तर हा आहे माझा मस्कारा, एकदम छान आहे. सो आता असं असं का बरं होतं काय माहिती. ओके, व्हिडिओ बनवत असताना ना माझ्याकडनं खूप चुका होतात आणि असं मी ना इवन पाच मिनिटात मेकअप करते, बट व्हिडिओ बनवायचं राहिलं ना काही ना काही असं चुका होऊन जातात ना. ओके, मस्कारा लावला का? दोन मिनटं. तर हे मी तुम्हाला बोलली होती, मी याचा व्हिडिओ नक्की नक्की तुमच्यासोबत शेअर करेन.
मलाच भीती वाटते कारण मी यो खूप सुंदर, खूप सुंदर तुम्ही बघू शकताय. हे आधी खूप यूज करायची मी, पण नंतर नंतर ना माझी सवय मोडली. बघा तुम्ही डोळ्यांमध्ये फरक, लॅशेस बघा, वाव. सो हा माझा I look आहे आणि फुल लुक तुम्हाला शेअर करते. ओके, सो गाईज, याच्याशिवाय लुक माझं इनकम्प्लीट आहे. किती सुंदर डिझाईन आहे ना चंद्रकोर. सो ह्या मंगळसूत्राची काय कहाणी सांगू मी तुम्हाला. <laughs> हे मंगळसूत्र घ्यायला अक्षरशः मी माझ्या एका फ्रेंडला, ती जॉबला गेलेली होती, मी तिला म्हटलं यार मला नाही माहिती, मला ते मंगळसूत्र आलेलं आहे शॉपला, मला जायचं आहे आणि घ्यायचं आहे, तू काहीही कर, लागत नाही, तू काहीही कर मला नको सांगू. तर तिने अक्षरशः तिथे जॉबवाल्यांना असं सांगितलं की मला बरं नाही वाटत आहे, मला जायचं आहे. आणि ती आली माझ्यासोबत हे मंगळसूत्र घ्यायला. बघा मैत्री असावी तर अशी नाही का, किती सुंदर ना माझ्यासाठी आली ती. सो हे मंगळसूत्र आणि हे इयररिंग किती सुंदर दिसतात. आता कमी काय वाटते तुम्हाला सांगा पटकन. टिकली. सो आता मस्त छानपैकी टिकली लावते. ओय किधर गई तू? नो यार, शी मला नाही पटली <laughs> ती टिकली, मला नव्हती आवडली. सो मी माझी माझी रेग्युलरवाली वाव टिकली घेतली आणि आता असं वाटतंय मला मस्त फोटोज काढा.
तर मंडळी, मी फायनली पोहोचली मस्त तयारी करून लिटिल एंजल प्री स्कूल येथे, जी स्कूल खूप सुंदर आहे आणि vihaanला मी तिथे टाकलेलं आहे, आपल्या पेठ रोडकडे आहे. खूप सुंदर स्कूल आहे आणि त्यांनी मला ॲज अ गेस्ट म्हणून तिथे बोलवलेलं हळदी कुंकासाठी. सो मी गेलेली तिथे आणि त्यांनी इतकं सुंदर राधिका दस्ताने मॅमने माझं welcome केलं की काय सांगावं. खरंच खूप सुंदर टीचर्स आहेत, स्टाफ पण खूप सुंदर आहे. मला तर इतका म्हणजे मी जसं पासून जसं vihaanला स्कूलमध्ये टाकलं आहे, माझे इतके शूट्स असतात, मी कंटिन्यू बाहेर असते, पण टीचर्स आणि प्रिन्सिपल मॅम, सर सगळे इतके सुंदर आहे स्वभावाला आणि म्हणजे vihaanला इतकं सांभाळून घेतात की जसं आईने सांभाळ सांभाळलं पाहिजे तसं. कारण मी शूटला असते, माझं प्रॉपर त्याच्या अभ्यासाकडे त्याच्याकडे लक्ष नाही राहत, तर मॅम पर्सनली त्याला म्हणजे पर्सनली त्याच्याकडे लक्ष देऊन त्याचा स्टडी, त्याचा होमवर्क, सगळ्या काही गोष्टी करतात. तर thank you so much ma'am. आणि मॅमने इथे माझा सत्कार केला. मला खूप आनंद होतो ज्यावेळेस असा माझा सत्कार होतो. आणि इथे छानसं मला गिफ्ट पण दिलेलं, मी तुम्हाला गिफ्टचा व्हिडिओ पण शेअर करेल. तर इथे आता गेमिंगची सुरुवात. इतका सुंदर हळदी कुंकाचा प्रोग्राम मी बघित. तर इथे नेहमीप्रमाणे मलाच अँकरिंगचं काम भेटतं. तुम्ही <laughs> म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल, पण त्यांना माझा आवाज आवडतो, त्यामुळे मला पण आवडतं अँकरिंग करायला. सो मी मस्त अँकरिंग करत होती. बसण्यापेक्षा मला काहीतरी छानपैकी अँकरिंग करणं आणि सगळ्यांमध्ये मिक्स होणं आवडतं. मला जसं असं एकटं बसून राहायला बिलकुल आवडत नाही. मला सगळ्यांमध्ये मिक्स व्हायला आवडतं. आणि मला तर असं वाटत होतं या बायकांसोबत मीही गेम खेळावा, बट म्हटलं खेळू नंतर. लास्टला मी तर गाजवलंच, तुम्ही बघू शकता, बघणार ना पुढे की मी काय केलं. तर इथे इतका सुंदर खेळ होता. जसं आपलं पोळीचं लाटणं असतं ना, त्यामध्ये फुगा खाली पडू द्यायचा नाही, फुगा वर फेकायचा आणि मग लाटण्यामध्ये बांगडी टाकायची आणि फुगा खाली पडू द्यायचा आणि परत वर फेकायचा, परत बांगडी टाकायची, परत वर फेकायचा, परत बांगडी टाकायची. इतका सुंदर बायकांनी हा खेळ खेळला. त्यानंतर परत दुसरा राऊंड झाला आणि दुसऱ्या राऊंडमध्ये तर आम्ही जिथे बसलेलो होतो आमच्या अंगावर बायका यायला लागल्या. म्हणजे इतक्या खेळामध्ये त्या र रमून गेलेल्या. आम्ही इतका एन्जॉय केला या हळदी कुंकाला. आणि खरंच सांगते, म्हणजे बायका असतात ना ह्या, इतकं सकाळपासून म्हणजे ते गाणं इतकं सुंदर लावलेलं होतं त्यांनी, पण मला आता यूट्यूबला टाकता नाही आलं. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, हे गाणं एकदम आपल्यासाठी सूट होतं. कारण जसं आपण उठतो, घरातल्या सगळ्या काही गोष्टी आपल्याचकडे असतात आणि एवढं सगळं करून बायकांनी बायका टायमिंग काढून हळदी कुंकाचा प्रोग्राम ठेवतात आणि त्याच्यात एन्जॉय करतात. आणि त्याच्यात एन्जॉय करताना त्या किती खुश दिसतात तुम्ही बघू शकतात. घरात सगळं करून आणि बाहेर येऊन आणि हे सगळं करायचं म्हणजे खरंच ना मानलं पाहिजे. आणि मला खूप आनंद होत होता. सो इथे राधिका मॅमने खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं, तुम्ही बघू शकताय हळदी कुंकूचं. मला खूप आवडलं डेकोरेशन. आणि मॅम ह्या सगळ्या तिथल्या टीचर स्टाफ होत्या. आणि म्हटलं यांचा पण व्हिडिओ घेऊ, सगळ्यांना दाखवू. सो या स्टाफ होत्या. इथे सगळ्या मुलांचे पालक आलेले होते, पॅरेंट्स होते तिथे सगळे. आणि मग मस्त कार्यक्रम झालेला.
म्हणजे मी कायम घेते. आज पण मला वाटलं की
आणि इथे मी उखाणा घेत होते, ऐकायचं तुम्हाला?
हीरे में हीरा हो तो उसे कहते हैं कोहिनूर, हीरे में हीरा हो तो उसे कहते हैं कोहिनूर, और राहुल का नाम लेते ही मेरे चेहरे पे आता है नूर.
तर खरंच पॅरेंट्स सगळेच, जेवढ्या पण बायका होत्या त्यांनी सगळ्यांनीच छान केलेलं होतं. पण बक्षिसाचं असं असतं, जो बेस्ट करतो त्याला भेटतं. आणि इथे सगळ्यांना मी बक्षीस दिलं. आता तुम्ही बघू शकता, इतकं छोटं बच्चू घेऊन पण ह्या ताई आलेल्या होत्या आणि खेळल्या आणि त्यांना गिफ्ट पण भेटलं. सो इथे मी सगळ्यांना गिफ्ट वाटप केलं आणि खरंच खूप आनंद झाला मला सगळ्यांना गिफ्ट देऊन. आणि इथे आपला आता मी खानदेशची म्हटल्यानंतर आपला खानदेशी डान्स तर व्हायलाच पाहिजे ना. मग म्हटलं चला गाजवून टाकू. मग इथे फिरी फिरी नाचवर मस्त नाचलो आम्ही सगळ्या बायका. आणि मी एक दोन स्टेप विसरली होती तर मला शिकवल्याही त्यांनी. आणि मग म्हटलं चला गाजवून टाकू. मग मस्तपैकी आम्ही फिरी फिरी नाचवर सगळ्या बायका नाचलो, खूप सारा एन्जॉय केला. आणि असंच हळदी कुंकू राहिलं तर बायकांना एन्जॉय करता येतो. म्हणून तुम्ही पण घरामध्ये बोर झाले असतील तर हळदी कुंकवाचा प्रोग्राम ठेवा, बायकांना घरी बोलवा, मस्त थोडंफार गेम्स ठेवा आणि स्वतः पण आनंदी राहा, दुसऱ्यांना पण आनंदी ठेवा, बस एवढंच म्हणणार. आणि आम्ही इथे मस्त डान्स केला. बघा ना किती सुंदर वाटतो हा डान्स. हा डान्स खूप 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 फेमस आहे, फिरी फिरी नाच हा आमच्या खानदेशामध्ये. तर म्हटलं होऊन जाऊ दे.